जय बजरंग बली हनुमान की जय. नमस्कार मित्रांनो, मी काल संध्याकाळी माझ्या गावाला आलो आहे खानदेशात. मी बसलो या ठिकाणी, माझं वास्तव्य असतं. मी आता पायरींवर बसलो आहे. हे माझं वास्तव्याचं ठिकाण आणि आपल्याला समोरच असा हा भव्य दिव्य असा वाडा दिसेल, झाडं लावलेली दिसतील आणि हे पुनर्निर्मित केलेलं 17 वर्षापूर्वी बजरंगबलीचं मंदिर स्वखर्चाने आपण त्यावेळेस केलेलं होतं. ही बजरंगबलीची कृपा. हे बेलाचं झाड, यालाही साधारण एक 13-14 वर्ष झाली. भरपूर त्याला फळं आहेत आत्ता, तुम्ही बघू शकता. ही कडुलिंबाची झाडं, असा सुंदर असा हा वाडा. ते रामफळाचं झाड, हे खाली एक कापलेलं झाड दिसेल आपल्याला, तेही रामफळाचंच होतं. काही कारणास्तव ते काढण्यात आलं. हे माझं वास्तव्याचं ठिकाण. गावाकडची नाळ जोडली गेली असल्यामुळे नियमितपणे मी गावाला येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.